S G K न्यूजमध्ये आपलं स्वागत. कोल्हार बुद्रुक ग्रामपंचायत व भगवतीपूर ग्रामपंचायतीच्या वतीने कोल्हार बुद्रुक ग्रामपंचायतीचे माजी सरपंच ॲडव्होकेट सुरेंद्र पाटील खर्डे यांच्या नेतृत्वाखाली मागच्या आठवडे बाजारात व्यापाऱ्यांना आपापली बाजारपेठेतील दुकाने वाढविल्यानंतर स्वतःची भाजीपाला असेल, प्लॅस्टिकचे कागद असेल, स्वतः व्यापाऱ्यांनीच त्याची विल्हेवाट लावावी, अन्यथा दंड आकारण्यात येईल, असे आवाहन ॲडव्होकेट सुरेंद्र पाटील खर्डे यांनी. नंतर आठवडे बाजारातील व्यापाऱ्यांनी त्याची काटेकोर अंमलबजावणी केली. त्यानिमित्त आज आठवडे बाजारात ग्रामपंचायतीच्या वतीने बाजारपेठेतील व्यापाऱ्यांचे गुलाब पुष्प पेढे देऊन सत्कार करण्यात आले. Cameraman Subhash, S G K news, Kolhar.
गेल्या शुक्रवारी कोल्हार ग्रामपंचायतच्या जे व्यापाऱ्यांना स्वच्छतेच्या सूचना केल्या होत्या, त्याच्या बऱ्यापैकी पालन आपल्या व्यापाऱ्यांनी केलं आहे. त्यामुळे खरोखर ते सत्कारास पात्र आहे, म्हणून आज आम्ही त्यांचा स्वतः बाजारात देऊन सत्कार करत आहोत. परत त्यांनी असं सहकार्य यापुढे करावे. धन्यवाद.
मागच्या वेळेस जे उपदेश केला होता ना तुम्हाला बाजारामध्ये घाण टाकली त्या तुम्ही
का इकडे
पेढा दे. या. ए, दिलीपराव इकडे या. हा.
घ्या पेढा खा.
इकडं पहा. यांनी स्वच्छता ठेवली म्हणून. कोटेकर साहेब घ्या. घ्या. या. कोटेकर पुढं पहा तिकडं. ओके, सहकार्य केल्याबद्दल.
स्वच्छता ठेवली ना, त्याच्याबद्दल तुमचा
बरोबर बरोबर
धन्यवाद तुमचे. आणि पण थोड्या चांगल्या मार्गाने सगळ्या बाजारला आणि स्वच्छता ठेवतो.
ओके, असं सहकार्य राहू द्या.
हा.
असं सहकार्य चालू राहू द्या.
ठीक आहे, ठीक आहे.
हा, बोला. बाजारात
मागच्या आठवड्यात आमचे आधारस्तंभ मान्य ॲडव्होकेट सुरेंद्र पाटील खर्डे यांनी जे तुम्हाला सूचना दिली, त्या सूचनेचं पालन तुम्ही योग्य रीतीनं केलं.